आम्रवृक्षांची लागवड करून रक्षाचे केले विसर्जन. सिल्लोड तालुक्यातील टाकसाळे कुटुंबियांचा आदर्श. आईच्या निधनानंतर अस्थि विसर्जन म्हणजेच रक्षाचा कार्यक्रम आम्रवृक्षांची झाडे लावून करण्याचा निर्णय छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील कोटनांद्रा येथील टाकसाळे कुटुंबियातील तिघा भावांनी घेतला. रुक्मिणी तेजराव टाकसाळे यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात तीन भाऊ, तीन बहिणी, सुना, नातवंडे असा भरगच्च परिवार आहे. मोठा मुलगा श्रीकृष्णा, मधला गणेश आणि छोटा सज्जन टाकसाळे. निसर्गप्रेमी व समाजसेवेच्या कार्यामुळे त्यांची जनसामान्यात ओळख निर्माण झाली आहे. आईच्या निधनानंतर या तिन्ही भावांनी आईच्या रक्षेचा कार्यक्रम आपल्या शेतात करून स्मरण म्हणून आम्रवृक्षांची लागवड करून पर्यावरणपूरक अस्थि विसर्जन केले. वडील तेजराव टाकसाळे यांच्याही रक्षा विसर्जन शेतातच केला. टाकसाळे कुटुंबियांचा हा आदर्श खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. या कार्यक्रमानिमित्त जिल्हा बँकेचे अध्यक्ष अर्जुन गाढे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुनील मिरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दामू गव्हाणे, सरपंच दिगंबर टाकसाळे, प्राध्यापक शिवराम साखळे, दिलीप साखळे, राजू डापके यांच्यासह ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. याविषयी मुख्याध्यापक सज्जन टाकसाळे यांनी बोलताना दिलेली ही प्रतिक्रिया.
माझी आई कैलासवासी रुक्मिणीबाई तेजराव टाकसाळे हिचं चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झालं, वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी. आई गेल्या सात वर्षांपासून पॅरालिसिस या आजाराने ग्रस्त होती, तरीसुद्धा तब्येत अतिशय चांगली होती. माझे दोन्ही भाऊ श्रीकृष्ण तेजराव टाकसाळे, गणेश तेजराव टाकसाळे, माझ्या तिन्ही बहिणी निर्मलाबाई तरळ, मंगल अमृते, शैलाताई जाधव आणि घरातील सर्वांनीच अतिशय आपलेपणानं आईची काळजी घेतली. परंतु अल्पशा आजारानं आईचं निधन झालं आणि आईचा रक्षा विसर्जन हा विधी शेतातच करावा असा आम्ही तिघं भावंडांनी, बहिणींनी निर्णय घेतला. दोन हजार अठरामध्ये निधन झालं होतं, त्यावेळेला सुद्धा विरोधात जाऊन हा निर्णय आम्ही घेतला होता. शेतातच रक्षा विसर्जन केलं होतं आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये नव्हे तर देशभरामध्ये ठिकाणी रक्षा विसर्जन विधी हा शेतातच पार पडला. माझे आई आणि वडील आदर्श आमच्या समोर घालून दिले होते, ते आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतोय. निसर्गाचं संतुलन राहावं, आपल्या नद्यांचं पावित्र्य जपलं जावं म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आमच्या आमचे सर्व भाऊबंद, माझे काका, काकू, वहिनी, सर्व भाऊ या सर्वांनी माझ्या आईवडिलांची खूप काळजी घेतली आहे. आमचं असं जिव्हाळ्याचं टाकसाळे परिवार हे मोठं कुटुंब आहे आणि सर्व जनतेमध्ये हा सुंदर मेसेज जावा, निसर्गाचं रक्षण व्हावं, आईच्या पवित्र आत्म्यास शांती लाभावी म्हणून आम्ही शेतातच रक्षा विसर्जन हा विधी करून त्या ठिकाणी तीन आम्रवृक्षांची लागवड केली आहे. धन्यवाद.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश रेके, छत्रपती संभाजीनगर.